काय सांगू का तुला, आपल्या व- वर्गातल्या पोरांनी किती हाणलेला का मला. कुठं खाता तुम्ही?
अरे म्हणजे तुमच्या बरोबर आम्ही पण मार खाऊन गेलतो का? जातो आम्ही, नको मला.
अरे काय ल का, माझं तर कोणच ऐकून घेईना.
काय का बाबड्या, कुठं फिरतोय?
आलं अण्णाला बोला.
कारण
आलं पोरांनी लय मारले काल शाळेत.
अरे त्यांच्या नको लागा नादी लागू. कशाला मिस्टरला काय तर वाढवतो तू मोकर.
आपण बिनकामाचं काय हाणायचं थोडं.
तू खो म्हणतोय का खो म्हणतोय ही तर कळतंय का तुझ तुला? नको लागा नादी लागू त्याच्या, ऐक.
आलं आलं काल आम्ही हॉलांडात बसलेलो सगळी.
हा.
पण विषय काय झाला, बोलता बोलता त्यांनी काय म्हणलं, त्यांनी मला आठवण नाही आता त्यांना वाटलं चिंगी.
बघ बा तुझे काय करायचं. मी तर सांगायचं ते सांगितलंय तुला, येऊ
बर मला एक सांग, तुला अण्णा दिसला का?
नाही रे.
नाही ना? बोला कुठं होता.
जाऊ का?
हो.
आणि त्या बोबड्याला तो आणलाय ते नाव बिव सांगत शाळेत.
सांगू दे की, आपल्या काय घेणार, आपली शाळेत जाणार नाही. ए अरे दुसरं काय का दुसरं करायचं तू सांग तुला काय. ए अण्णा, हा अरे अण्णा थांब की, अण्णा पाहिजे. अरे काय अण्णाला का
काय झालं रे?
लका ऐकून गेला अण्णा माझा अरे अण्णा, अरे अण्णा ऐक की. काय तुझ्याकडे लय महत्वाचं काम आहे. काय काम आहे? अरे मला वल्ल्यावरती लय पोलांनी लय मारलंय का.
का?
अरे उद्या शाळेत चल माझ्या बरं.
माझ्या मित्राला का मारले?
हो. आता उजवणी मारलंय वल्ल्यावरती उद्या.
उद्या येतो मी शाळेत.
उद्या ये लवकर, ध्यानाने ये.
त्या येतो.
जाऊ का मग?
मला थोडस जरा काम आहे.
बर.
तर मेरे शिवसेना अजिबात गेट उघडायचं
बर बर नाही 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 सोडत कुणाला.
कोणाला सोडायचं नाही.
बरं, अर्जंट काम असलं तर सोडतो फक्त.
पण तुमच्या बघा, पण अजिबात उघडायचं नाही गेट.
बर, चालतंय.
परवानगी परवानगी असेल तर उघडायचं, आता उघडायचं नाही.
ठीक आहे, ठीक. हो हो, चालतंय, ठीक आहे.
कोणी बी येऊन म्हणाल उघडायचं, तुम्ही करताल मोकळं.
नाही नाही, अर्जंट काम असेल सोडतो.
हो, नाहीतर सोडू नका. थापा आणतात लोक, उघडूनच जातात.
ठीक आहे.
मग त्याला कोण जबाबदार राहणार?
चाल.
तेवढं तुमचं काम नीटनेटकं करा.
हो हो, चालेल.
हा?
जहान से गया, लुट गई लुट गई सारी कंट्री. इश्क दी गली विच नो एंट्री, इश्क दी गली विच नो एंट्री.
काय कशाला?
कोणाला मारले
नाही नाही, हेड मास्तरने सांगितले नका सोडायला.
हेडमास्टरला म्हणा मी आलोय,
बाहेर गेले तर आता सोडू नका म्हणले कुणाला.
मी येणार.
नाही येता येणार.
उघडा उघडा लवकर.
नाही नाही, उघडायला फोन करावा लागेल. नाही तर
कोणाला मारले
अहो सर आल्यावर या तुम्ही. मुख्याध्यापक आले ना मग या. अ, कुठं चालला? हो, हो, कुठं चालला?
अण्णा, आता आता काल सगळी पोलं कालाच्या
मारतो त्याला. चल
माल नाही मालाचा आणलाय तुला.
वर्गात आहे का बघ आधी तू वर्गात मला सांगा येणार तुम्ही.
कोण मालकात आहे का? कोण घातला की वर्गात? नाही नाही, दोघं संग जायचं.
अरे तुला जा म्हणलं, तुला जा म्हणलं.
अरे मग अण्णा हसतोय का का?
वर्ग आहे का बघ तुझी
चल की मग आज चल की. तू एकतर तू एकतर घेऊन आलाय, एकतर ते आता डोल्याच्या लय हाणल मला.
लगेच ये. सांग मी आलो, माझं नाव सांग त्याला.
बल बल तुझं पण मला लावल का आता डोले चल.
लावतय मला बोल, आवाज दे.
बल बल इथं बस, ये इकडे, बस. अरे अण्णा, मग कुठं न्यायचं आहे का तू? बस तिथं. पाच मिनिटात आलो, जाऊ नको.
नाही
पाच मिनिटात बर का आलो, जाऊन थांब परत तिथं थांब.
इकडे या. आयला अवघडच झालंय. सरांनी सांगितले पण हे कुठली पण माणसं येतात डायरेक्ट गेट वरून आतमध्ये जाऊन पळतात कुठं पण. ताप झालं ना पळून पळून. सर आता कधी येतात काय माहिती.
सरांच्या कानावर घातलं पाहिजे. काय होतंय की असं कुणी पण येऊन काय पण करू शकतं, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची शिस्त बिघडेल सगळी. विद्यार्थ्यांनो, आज काय तुमचं वर्ग शिक्षक येणार नाही, अभ्यास करत बसा ना. अरे तुझं उत्तर नाही अभ्यास. अरे यार, एवढा उशीर काय, एवढा उशीर कुठे गेलता?
अहो सर काम होतं बाई.
थांब तिथे, तिथे थांब, सर आले.
अहो सर काम होतं बाई.
बस बस तिथं.
मी आलो लगेच.
तुमचं सर येणार नाही तर अभ्यास करत बसा सगळ्यांनी.
मी आलो मागाले लगेच.
हा, ये. काय कुठं पळतंय काय कळत नाही सारखं.
अण्णा, ओय अण्णा, अरे लय भारी कुचका बलय.
काय
अरे चल नाही आला आज.
कोण आला का?
अरे पोरगं पण नाही आलं,
कोणच नाही आलं.
कोणच नाही आलं. ती त्या अरे शिपाई शिपाई सांगतोय ती सूचना काय काय सांगतोय शिपाई.
शिपाय आहे का? शिपाय शिपाईने मला आत येऊन दिलं नाही.
मग काय करायचं?
चल काय तर त्याला हात पाय मोकळा करतो.
कशाला?
चल
अहो आलं का दाखला दिला का माझा तो?
येऊ दे.
बाबा अवघडच झालंय. अरे अण्णाला बोला का अण्णा? अरे अण्णा नको अण्णा. आलं नको का अण्णा?
काय काय पोरं इथं अभ्यास करतात. अरे कशाला आलाय?
आत येऊन दिलं नाही मला. आत नाही येऊन दिलं.
काय यार काय?
मला आत नाही येऊन दिलं तुम्हाला.
ए म्हणे ना इकडे.
मला आत नाही येऊन दिलं.
ए, अण्णा, अण्णा, अण्णा.
मला
ए, कशाला आणलंय रे?
तर मी जास्त आल्यावर बघूया.
हाना तुम्ही, हाना, हाना.
याच्यावर गुन्हा दाखल करू.
ए, सोड. आलं इकडे ये.
चला आता सरांना सांगितलं पाहिजे. काय त्या अण्णा पिऊन येऊन लई ताप देतोय राव, असं नाही व्हायला पाहिजे. सरांकडे कंप्लेंट करू. सर आलेलं बघतो आहे का दिसत दिसत वाटतं गेट उघडायला लागेल. काय आहे का सरांना बोलावं. अहो ते आपल्या शाळेतले पोरग आहे का नाही, त्यांनी त्या गावातला एक अण्णा माणूस आहे ना, त्याला आणला होता.
बर.
फुल दारू पिऊन आलता आणि इथे येऊन फार मला भांडणं केली माझ्या संग, मला मारलं त्याने. त्याच्यावर काहीतरी कारवाई करा राव तुम्ही.
ठीक आहे ठीक आहे.
असं नाही पाहिजे आपलं. बघा तुम्ही काहीतरी.
बघतो ना त्याच्याकडे.
लोक येऊन असं काय पण करतील ना.
अहो, पुढच्या तासाला आला का नाही तो?
हा.
मला बोलवा.
त्या बोबडे पोराला सांगा, नाही तर त्या दुसऱ्या शाळेत पाठवा. लय लय ताप देते आणि रोज उशिरा येते.
चालतंय ना. ते करतो बरोबर, करतो बरोबर. ती ती काय सांगायची गरज नाही.
त्याच्यावर कारवाई करा, त्याच्यावर लाल शेरा मारा.
त्याला पुढचं पुढचं काय करायचं करतो.